आज आपण अगदी ऑथेंटिक पद्धतीने चमचमीत मालवणी कोळंबी मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि या कोळंबी मसाल्याची चव म्हणाल तर इतकी मस्त लागते की सगळे अगदी बोटं चाटून पुसून फस्त करतात. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी आपण एक हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सर जारमध्ये मी घेतलेले आहेत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. यामध्ये एक 3 ते 4 चमचे पाणी घालून आपण याला छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आज हा कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथे मी पाव किलो प्रॉन्स व्यवस्थित साफ करून 2 ते 3 वेळा व्यवस्थित वॉश करून घेतलेले आहेत. यामध्ये सगळ्यात आधी घालणार आहोत पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आपण यावर पिळणार आहोत. त्यानंतर आपल्या कोळंबीला छान फ्लेवर येण्यासाठी इथे मी 1 चमचा मालवणी मसाला यामध्ये घातलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये सुरुवातीला जे हिरवं वाटण बनवून घेतलं होतं ते घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण या कोळंबीला व्यवस्थित असे कोट करून घेणार आहोत. अशा प्रकारे सुरुवातीला कोळंबी छान अशी मॅरिनेट करून घेतल्यामुळे या कोळंबी मसाल्याला अगदी अप्रतिम चव येते. तुम्ही बघू शकता आपल्या कोळंबीला मॅरिनेशन व्यवस्थित कोट झालेलं आहे. आता याला झाकून आपण एक अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. हा कोळंबी मसाला बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 काश्मीरी लाल मिरच्या अशा प्रकारे पाण्यात भिजत घातलेल्या आहेत. आता कोळंबी मसाल्याचं वाटण बनवण्यासाठी आपल्याला कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एक पॅन गरम करून त्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. यामध्ये आपण एक मोठा पातळ चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. हा कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मऊ झालेला आहे आणि त्याला रंगसुद्धा अगदी गोल्डन ब्राऊन असा आलेला आहे. आता याच भाजलेल्या कांद्यामध्ये आपण एक मोठी वाटी प्रमाणामध्ये ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. हे खोबरंसुद्धा आपल्याला अगदी एक 3 ते 4 मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित या कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. ओला नारळ अवेलेबल नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा उपयोगसुद्धा इथे करू शकता, पण तुम्हाला जर अस्सल मालवणी चव हवी असेल तर इथे ओल्या नारळाचा उपयोग जरूर करावा. तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये आपलं खोबरं छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्ध्या टोमॅटोच्या फोडी घालणार आहोत. आता या टोमॅटोच्या फोडी थोड्याशा मऊ होईपर्यंत आपण हे सगळं 1-2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित थंड करून घेऊ आणि मग त्यांना मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करू. थंड केलेलं मिश्रण मी या मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता या जिन्नसांसोबतच आपण सुरुवातीला ज्या 4 काश्मीरी लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या त्या मी इथे बिया काढून घेतलेल्या आहेत. यासुद्धा आपल्याला या वाटणामध्ये घालायच्या आहेत. आता हे वाटण बनवण्यासाठी मी मिरच्या भिजत घातलेलं जे पाणी आहे त्याच पाण्याचा उपयोग करणार आहे. हे सगळे जिन्नस मिक्सरला वाटून आपल्याला त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या वाटणाला किती सुरेख असा रंग आलेला आहे आणि आपल्याला जितकं शक्य आहे तितकं बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण कोळंबी मसाला बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे कढईमध्ये आपण 4 मोठे चमचे तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की आपण मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी या तेलामध्ये घालणार आहोत आणि अगदी एक 2 ते 2.5 मिनिटांसाठी व्यवस्थित कोळंबी या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही कोळंबी फ्राय करताना आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता कोळंबीचा रंग बदललेला आहे आणि शिवाय तिचा आकारसुद्धा गोल झालेला आहे. आता आपण ही कोळंबी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊयात. आता आपण कोळंबी फ्राय केल्यानंतर या तेलामध्ये जे मॉइश्चर आलेलं आहे ते थोडंसं कमी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या तेलामधलं बऱ्यापैकी मॉइश्चर आता कमी झालेलं आहे. आता आपण सगळ्यात आधी यामध्ये घालणार आहोत 2 त्रिफळा. त्रिफळा घातल्यामुळे माशांचा जो उग्र वास असतो तो कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर आपण यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण या तेलामध्ये घालणार आहोत. आता हे वाटण या तेलामध्ये आपल्याला मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटं जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही आणि त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण छान भाजलं जात आहे तोपर्यंत तुम्ही तुमची आवडती फिशची रेसिपी कोणती हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघू शकता आपलं वाटण अगदी छान भाजलं गेलेलं आहे, त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे आणि त्याला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मालवणी मसाला. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला तुम्ही इथे यूज करू शकता. आता हे सगळं आपण एखाद मिनिटभर छान असं परतून घेऊया आणि आता आपण यामध्ये आवश्यक तेवढं गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्याचा उपयोग केल्यामुळे आपल्या या ग्रेव्हीला छान रंग येतो. आता हा मसाला तुम्हाला कितपत दाटसर हवा किंवा कितपत पातळ हवा त्यावर तुम्ही गरम पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता गरम पाणी घातल्यामुळे या मिश्रणाला अगदी 2 मिनिटातच छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये सुरुवातीला जी फ्राय करून घेतलेली कोळंबी होती ती घालणार आहोत. आता ही कोळंबी छान या ग्रेव्हीमध्ये मिसळून घेऊया.
ही कोळंबी शिजण्यासाठी फारसा वेळ अजिबात लागत नाही. अगदी 5 ते 6 मिनिटात ही कोळंबी व्यवस्थित शिजते. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि 3 ते 4 आमसूल. आमसूल घातल्यामुळे अगदी ऑथेंटिक अशी फिश करीची चव या कोळंबी मसाल्याला येते. त्यामुळे या कोळंबी मसाल्यामध्ये हे आमसूल घालायला अजिबात विसरू नका. आता हे सगळं एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि अर्धा मिनिट शिजवून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपली कोळंबी मस्त अशी शिजलेली आहे आणि आपला चमचमीत कोळंबी मसाला तयार झालेला आहे. आपण आता हा कोळंबी मसाला छान सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता या आपल्या चमचमीत कोळंबी मसाल्याला किती सुरेख असा रंग आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपण याला गार्निश करूयात. तर असा हा चमचमीत कोळंबी मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत एन्जॉय करू शकता. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा हा कोळंबी मसाला जरूर बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.